कसं काय ते सांगता नाही.
युवा स्वाभिमान पार्टी आहे.
हां हां.
हं? पंचवीस तारखेला किराणा भेटणार.
पहिले अगोदर नाही, अगोदर नाही.
हं? पंचवीस तारखेला.
नाही आले निवडून तर मग काय घ्यावं तुमचं?
नाही नाही आले तर निवडून मग
आता ते आता आपण कसं सांगू शकतो?
हां, अशा बंद धंद करणार अंदर असाल नाही लोक लावेल फोन त्या खांद्याला तर.
काहून
लावू का पोलीस स्टेशनला फोन? पोलीस स्टेशन लावू का फोन? लावू का पोलीस स्टेशन फोन?
शिल्लकचे धंदे करू नको बाबू.
हा नाही, पोलीस स्टेशन लावू का फोन?
चाललो ना आम्ही, चाललो आम्ही, चाललो ना आम्ही.
हे चांगले लक्षण नाही असे.
हां, किराणा किराणा पंचवीस तारखेला लोकांना चिवत्या म्हणून राहिल्या काय?
हे गांडीवर खायचं लक्ष नाही ते.
का रे? ना- नाव सांग रे बा, नाव सांग रे तो.
नाही राहू द्या.
त्या वतीने कार्ड वाटप करण्यात येत आहे. म्हणजे जर महा युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवाराला मतदान केले, उमेदवार निवडून आल्यास पंचवीस तारखेला आम्ही किराणा वाटप करू, अशा पद्धतीनं कार्ड कार्ड वाटप संपूर्ण मतदारसंघात सुरू आहे.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, म्हणजे नक्की इलेक्शन कमिशन आहे की नाही हा प्रश्न कुठेतरी निर्माण होतो. ज्या पद्धतीने कार्ड वाटप होतं त्या ठिकाणी सांगितलं जातं आम्ही किराणा वाटप करू, हे सरळ सरळ लोकांना आमिष दिली जात आहे आणि ही काही नवीन पद्धत नाही. कारण पहिलेसुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने जेव्हा हार त्यांना डोळ्यासमोर दिसते तेव्हा काही ना काही त्यांचे नवीन धतिंग सुरू होते आणि त्यातलाच हा प्रकार म्हणून. परंतु जनता आज सुजाण आहे, जनतेला सगळ्या गोष्टी कळतात आणि त्यामुळे जनतेची किती दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी जनता त्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही आणि जनताला जिथे मत मारायचं आहे त्याच ठिकाणी मत मारेल आणि त्यांनी ऑलरेडी जनतेने ठरवलेलं आहे कुठे मत मारायचं.
खल्लारला घटना झाली, तुम्हाला माहित आहे की त्या गावात जातीय तेढ निर्माण झाला होता, काय सांगाल त्या?
खऱ्या अर्थानं अशा घटना घडणं अतिशय दुर्दैवी आहे, परंतु या घटना फक्त त्याच कुटुंबासोबत का होतात हा प्रश्नसुद्धा अमरावतीकर जनतेच्या मनामध्ये आहे. मला जास्त त्याविषयी बोलायचे नाही, परंतु आज आम्ही निवडणुकीमध्ये लढतो आहोत गेल्या कित्येक वर्ष, शहाण्णव सालापासून, एकोणनव्वद सालापासून मी आज वडिलांच्या निवडणुका, माझ्या निवडणुका, परंतु असं जातीय तेढ आमचा कधीच निर्माण झाला. परंतु या ठिकाणी हे दाम्पत्य नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतं. कुठेतरी हिंदू, मुस्लिम, बौद्ध अशा पद्धतीने जातीमध्ये तेढ निर्माण करायचा ते तर त्या ठिकाणून निघून जातात, परंतु ही भांडणं हे नेहमीसाठी त्या गावांमध्ये, त्या मतदारसंघांमध्ये सोडून जातात आणि त्याचा त्रास या जनतेला होतो आणि म्हणून कुठेतरी ही नौटंकी थांबली पाहिजे. आणि मला वाटतं जनतेच्या मनामध्ये याविषयी अतिशय जास्त तिटकार आहे आणि जनता याचं उत्तर नक्की मतदानाच्या मतदान पेटीतून देईल.